Finally 13 वर्षांची मेहनत आपली आता फळास येणार. ग्रीन कार्डपासनं आपण आता फक्त 3 सिग्नेचर डिस्टन्सवरती आहोत.
तीन का? आजी आजोबा?
नाही सारा, त्यांना परत गावाला जायचं ना.
ते गावाला जाऊन काय करणार? त्यांच्यात ॲग्रिकल्चर फंक्शनच नाही आहे.
अगं तू काय बोलतेस सारा?
I know they are machines, they are robots.
तुला कसं कळालं? I mean, आम्ही तुला सांगणारच होतो सारा.
Last to last पण मला खूप झाला होता तेव्हा तुम्ही फुल नाईट माझ्याजवळ बसवलं होतं आणि मग पहाटे आजोबांची बॅटरी डाऊन झाली. आजीने त्यांना चार्जिंगला लावलं. त्यांना वाटलं I was sleeping, but I was not. Thank you, thank you very much. माझे आजी आजोबा रोबो आहे. ये.
सी अनिता, आई अप्पांना कळलं होतंच, आता हिचंही टेन्शन नाहीये. <laughs>
I don't know anything. I want them. My grandparents are robots. Amazing. माझ्या कुठल्याही फ्रेंडचे आजी आजोबा रोबोज नाहीये तिकडे पण.
येस, पण तुला माहितीये का, त्यांना जर तिकडे घेऊन जायचं असेल ना तर खूप मोठी प्रोसिजर आहे. 3 महिने लागतील, 3 months.
No, no, then you go. I will come with आजी आजोबा.
अरे मॅड what सारा, तू एकटी राहणारच त्यांच्याबरोबर?
येस. इतक्या दिवस तुम्ही कुठे होता? मी आजी आजोबांसोबत एकटी राहत होती. They always with me. ते सरांचे आन्सर्स पण देतात.
त्यात काय, आन्सर्स मी पण तुला देऊ शकतो. ये इकडे, come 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 come, sit here. हां बोल, विचार.
सनपासून अर्थ किती डिस्टन्सवर आहे? सांग मला, लाईटचा स्पीड किती आहे? ओके, आपल्या सोसायटीमधल्या 5 मेंबरची नेम सांगा. ओके, ॲटलिस्ट माझ्या क्लास टीचरचं नेम तरी सांग. सी, तुम्हाला तर काहीच माहित नाही.
हे बघ सारा.
No mama, wait. I love you dada, but now I want आजी आजोबा. मी क्लासमध्ये टॉपर आहे आणि सोसायटीमधले फ्रेंड्स माझी वाट बघतात. माझे ड्रॉइंग इम्प्रूव्ह झालं आणि माझे स्पेलिंग मिस्टेक पण स्टॉप झाले. I know Shivaji Maharaj, Jupiter, Galileo, Chanakya, Gandhiji just because of them.
I want them in America also. That's all.
Sara,
Dev,
Appa, आई, इकडे या, इकडे या, Come fast.
Dev, Dev please. Dev,
काय चाललंय सगळं? काय शिकवलं तुम्ही साराला?
सगळंच जे जे तुला हवं होतं ते. आमच्यातलं टीचिंग सॉफ्टवेअर तुझ्या नावावर रजिस्टर आहे.
सारा अभ्यासात पहिली येते. तिला जगातलं सगळं ज्ञान आहे. ती तुला मशीनसारखी व्हायला पाहिजे होती, ती तशी झाली आहे.
What you mean by machine सारखी?
मशीन्स परफेक्ट असतात, माणसं नाहीत. जसं तू, आम्ही, Sara, we all are robots.
Robots? What really आजोबा? मी पण रोबो आहे. ये left right left right left.
Sara?
Sara, robots असे नाही चालत. This is like a Michael Jackson break dance. माणसासारखं चाल, लाईक अस. आपण रोबोट्स आहोत हे सिक्रेट आहे बेटा.
बास झाला, बास झाला आता. आणि हे काय चाललं रोबोज रोबोज? तुम्ही दोघं आहात रोबोज, आम्ही माणसं आहोत आणि ही सुद्धा.
डाडा, रोबो रोबोला ऑर्डर नाही करत, हो की नाही आजोबा?
Yes.
What yes? Robo वगैरे नाही आम्ही, बाप आहे साराचा, कळलं ना?
नो. आमच्या डेटाप्रमाणे बाप मुलांबरोबर हसतो, बागडतो, खेळतो, मजा करतो, त्यांना चुकू देतो, मग सुधारतो. पण तू तर साराला परफेक्टच बनवलंस.
देव,
आणि तू गप्प बस. तू आधी रवीला फोन कर जा.
तू तिला कमांड नाही देऊ शकत.
का नाही देऊ शकत? माझी बायको आहे ती, लग्न केलंय तिच्याशी मी.
तुम्ही दोघंही रोबोट्स आहात आणि मशीन्स लग्न नाही करू शकत.
काय चाललंय? बास बास झाला आता.
तुम्ही नवरा बायको नाही आहात.
नवरा बायकोशी तो काय करणार आहे याविषयी बोलतो. तिला विश्वासात घेतल्याशिवाय तो कुठलीच गोष्ट करत नाही. तिला न आवडणारी गोष्ट तो शक्यतो टाळतो.
कोण आहात कोण तुम्ही? कोण आहात? आता तुम्ही मला शिकवणार आहात नवऱ्याने बायकोशी कसं वागायचं ते?
कारण गेल्या 11 महिन्यात तू तिच्याशी नवऱ्यासारखा वागला नाहीयेस. तू धड तिच्याशी बोलत पण नाहीस.
मी बोलत नाही, मग काय रेकॉर्डिंग ऐकवतो तुमच्यासारखं?
निघालो ऑफिसला, पोचलो, जेवलो, तू कशी आहेस, शॉपिंग कसं झालं, हे काही बोलणं नाहीये. ही वेगवेगळ्या गोष्टींची इंडिकेशन्स आहेत. नवरा बायको म्हणजे रघुनाथ बळवंत जोगळेकर आणि मंगला रघुनाथ जोगळेकर ह्यांच्यासारखी असतात. ते एकमेकांना सांभाळतात.
नाही, आता तुम्ही असंही म्हणाल की मी त्यांचा मुलगाच नाहीये.
मशीन्सना आईवडील नसतात, मॅन्युफॅक्चरर्स असतात. मुलगा आईवडिलांची सेवा करतो, त्यांचे हातपाय दाबतो, त्यांना काय हवं नको ते बघतो. तू तर त्यांना रिप्लेस केलेस. तुला त्यांची गरज नाहीये आणि सारालाही तुझी गरज नाहीये. मॉरल ऑफ the story, आपण सगळे मशीन्स आहोत.
डाडा, आता मला तुझी गरज नाहीये खरंच.
सारा!
देव,
लहान मुलांना मारायचं नाही हे फीड नाही केलंय तुझ्यात?
मारायचं नाही. माझी मुलगी माझ्या समोर मला म्हणते मला तुझी गरज नाहीये, आणि तुम्ही ऐकताय? तुम्ही काही बोलत नाहीये? काय बोलताय तुम्ही?
You are jealous. आणि आपल्या जेलसी नसते, अँगरही नसतो. खरं तर आपल्यात कुठलाच इमोशन नसतो.
हे असं वागायला रोबो नाहीये मी.
Then prove it.
काय?
सिद्ध कर की तू माणूस आहेस.
येस, तू सिद्ध कर की तू माणूस आहेस. आजोबा चला, आपली टीम आपली वाट बघतेय.
चला.
चला.
Come on, let us play.
ये चला चला.
सारा, माझं काम आता संपत आलंय. Next week we can go back to LA. <laughs>
Will go, but आजी आजोबा पण येणार आहे ना?
हा, we are trying बेटा, ऑफकोर्स we R. ए ए, कुठलं ड्रॉइंग काढतेस?
एलिफंट. पण आजी आजोबा येणार आहेत ना?
एलिफंट. <laughs> तुला आठवतंय तू सगळ्यात पहिल्यांदा एलिफंट कधी बघितलास? एलएच्या झू मध्ये. केवढा मोठा एलिफंट होता, आठवतंय? बापरे, एवढा मोठा असा, त्याची अशी लांबच्या लांब सोंड, असे एवढे मोठे त्याचे कान आणि एवढे एवढे त्याचे दात, आणि त्या मोठ्या केज मधल्या एलिफंटला बघून तू केवढी घाबरली होतीस माहितीये?
पण मी का घाबरलेली? तो एलिफंट बाहेर येणार नव्हता ना आतमध्ये जाणार नव्हती. Give me the logic.
सारा, तू घाबरली होतीस,
रोबोज कधी घाबरत नाही.
पण मी घाबरतो सारा, मला भीती वाटते.
तुझ्या प्रोग्रामिंगमध्ये तसं असेल तरच possible. Daddy, what you want to prove?
Sara, Sara, तू, तुझी मम्मा, मी, आपण माणसं आहोत Sara. We are human being Sara.
Tu agree का नाही करत आहे? We are robo, we are robo family.